काय?
पुढे बोला.
बोला.
विचार आहे.
भारत.
काल शरद पवारांना भेटण्यासाठी छगन भुजबळ गेले होते आणि आज बारामतीमध्ये सुनेत्रा पवार भेटले. नेमकं महायुतीत काय?
मला असं वाटतं की याच्यामध्ये भेटण्यामध्ये महायुतीमध्ये काय घडतंय हा प्रश्नच येत नाही. स्वतः छगन भुजबळ ज्यावेळी पवार साहेबांना भेटले, त्यांना भेटून आले, त्याच्यानंतर त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन जाहीर केलेलं आहे की ते कशासाठी भेटले. आणि सुनेत्रा वहिनी जर पवार साहेबांना भेटल्या असतील तर त्याचं उत्तर ते देऊ शकतील ना. पण महायुतीमध्ये काही गडबड नाही. महायुती अलबेल आहे आणि किती कॉन्क्रीट आहे हे अलिबागवाल्यांनी अनुभवलेलं आहे.
नाही, या दोन भेटींमुळे राजकीय वर्तुळात अशी चर्चा आहे की विशेषतः शिवसेना आणि भाजपकडनं अजित पवारांची कोंडी केली जाते आणि त्याच्यामुळे कुठेतरी आता चाचपडणी होते का परतीच्या मागे?
मला असं अजिबात वाटत नाही. ज्या एकसंघपणानं आम्ही विधान परिषदेची निवडणूक लढलो आणि विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये जो काही चमत्कार झाला त्याच्यामुळं महायुती ही अभेद्य आहे. आमच्यामध्ये कुठेही डिस्प्यूट नाही. तिन्ही नेते अतिशय चांगल्या पद्धतीनं समन्वयानं काम करतायत, समन्वयानं काम करतील. आणि आज या सत्रातली कदाचित ही DPC शेवटची जरी असली तरी विधानसभेनंतर पुन्हा रायगडची जी DPC होईल ती महायुतीचाच पालकमंत्री चालवेल.
युतीचं सरकार आहे अशा असताना हर्षवर्धन पाटलांचं जे विधान आहे, इचलकरंजी म्हणजे पाक व्याप्त काश्मीर आहे, या विधानाकडे कसं बघता? हे विधान योग्य आहे का?
नाही, मला असं वाटतं की कोणी, आता ते हर्षवर्धन पाटील काय बोलले मला माहीत नाही, परंतु कोणी माझ्यासकट सुरुवात केली पाहिजे की आपल्या एखाद्या वक्तव्यावरनं आपल्या महाराष्ट्राची जी परंपरा आहे त्या परंपरेला कुठं छेद होईल अशा पद्धतीचं वक्तव्य होऊन उपयोगाचं नाही. कुठच्याही जाती धर्मामध्ये वाद निर्माण होईल असं वक्तव्य टाळलं पाहिजे, ही माझी भूमिका आहे. तसंच सगळ्यांनी करावं अशी विनंती आहे.
आता भरत शेठ तुमच्या सोबत आहेत. भरत शेठचं मंत्रीपद आणि मंत्रिपदाचा विस्तार कधी होणार? ऑलरेडी सगळा कालावधी संपलेला आहे, काय सांगा?
मग आता कशाला विचार?
भरत शेठ जरी तांत्रिकदृष्ट्या पालकमंत्री नसले तरी ते रायगडचे अदृश्य पालकमंत्रीच आहेत.
पुढे काय?
पुढे दृश्य स्वरूपाचे पालकमंत्री होतील.
तसंच चालू राहील. चलो.